नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये सोमवारी केसर आंब्यांची यंदाची पहिली खेप दाखल झाली आहे. पहिल्या खेपेत 5 पेट्या आंब्यांची आवक झाली असून भविष्यात दररोज 15 ते 20 पेट्या आंब्यांची आवक होणार आहे. हा आंबा कोकणातील देवगड येथून आल्याचे एपीएमसी मार्केटचे व्यापारी संजय पानसरे यांनी म्हटलंय. यंदा नोव्हेंबर महिन्यापर्यंत पाऊस होता, त्यामुळे आंबा काढणीला उशीर होणार आहे. तसेच आंब्याची पहिली खेप आली आहे, ज्यामध्ये 5 पेट्या आंब्याचा दर आज 15,000 ते 17,000 रुपयांपर्यंत आहे. आंब्यांची आवक वाढली की भाव घसरतील असं देखील व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे.
परंतु यंदा केशर ह्या जातीनं यंदा त्याचा मुहूर्त झालेला आहे. वाघोटनमधले एक शकील मुल्ला नावाचे प्रगतशील शेतकरी आहेत देवगड तालुक्यातले, त्यांनी आज ही आंब्याची पेटी पाठवलेली आहे आणि येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये त्यांच्याकडे जवळजवळ अशा 10 ते 15 पेट्या आहेत. ते आता येत्या 8 दिवसामध्ये त्या सुद्धा पेट्या मार्केटमध्ये विक्रीला येतील. आणि यंदा जर हंगामाचा जर आपण विचार केला यंदा कोकणातल्या हंगामाचा, तर गेल्या वर्षी जवळजवळ 90 दिवस शेतकऱ्यांना हंगाम मिळाला होता, परंतु यंदा तो 60 दिवसाचा हंगाम मिळणार आहे. कारण यंदा पाऊस जवळजवळ नोव्हेंबर महिन्यापर्यंत पाऊस पडत असल्यामुळे यंदा आंब्याचा हंगाम जो आहे तो उशिरा चालू होणार आहे. म्हणजे 15 ते 20 मार्च नंतरच खरा आंबा हंगाम हा सुरू होणार आहे. परंतु सुरुवातीला काही काही शेतकऱ्यांकडे कोणाकडे 10 पेट्या, कोणाकडे 15 पेट्या, कोणाकडे 20 पेट्या, अशा ह्या ज्या पेट्या आहेत हे येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये Mumbai मार्केटला यायला सुरू होतील. परंतु खरा जो हंगाम आहे तो 15 ते 20 मार्च नंतरच यंदा खरा हंगाम चालू होणार आहे.
किती रेट आहे सध्या 5 पेटी?
आता आज एक 5 डझनाची जी केसरची पेटी आलेली आहे तिचा अंदाजे रेट 15 ते 16 हजार रुपयाने पेटी विक्रीला गिराईक भाव भरेल असा आमचा अंदाज आहे. आणि मग जो काय भाव नक्की होईल तो आम्ही शेतकऱ्यांना लगेच त्वरित कळवून टाकू.
Awaaz Todayसाठी पुरुषोत्तम कनोजिया, Navi Mumbai.